हवाच आहे तुझी हवा.
ए, हवा हवा.
रागाला गेली लय, रागाला गेली.
लय रागाला गेली.
हा, रागाला गेली म्हणते का?
रक्षाबंधनला आल्यामुळे रागाला गेली काय?
रागाला गेली, केकच घेऊन आली.
धर काही. केकच घेऊन आली.
एकच घेऊन आली डायरेक्ट.
आपण
माझ्या भावाला काय घेऊन आली, तुम्हाला नाही आली घेऊन अजिबात.
अगं बाया, आम्ही कुठं म्हणलं तेव्हा तुला आम्हाला घेऊन ये म्हणून.
रागाला गेली म्हणून केक घेऊन आल्या.
पण आपण जायचं असतंय रागाला, ते आलं नाही तर म्हणून.
अगं
नाही नाही, तसं नसतं या.
रक्षाबंधनला ग.
मग रक्षाबंधनला ते आले नाही
हा, थांबा थांबा.
म्हणून रागाला गेली ग.
हा.
तर हे का हे जोड आली हा.
बघू बघू कसं रागाला गेलं. असं हसत हसत रागाला जाते ते काय.
नवीन राग आहे.
हा, हसता हसता.
नवीन राग आलाय का?
हा.
हसता हसता राग असतो या.
चायनाचा राग आहे, चायनाचा.
धूर दिसत नाही नाकात ना त्याला.
हा, दोन
का ग?
हो.
हा, भाऊजीलाच लावली बॅग घ्यायला आणि शल्क शल्क तू घेतलंय बाय
हो.
घे घेतलंय.
का?
हा,
केळं आणलंय, बिस्कुट आणला या.
केळा जिमच झाला.
हा.
पेडा आणलाय, पेडा.
पेढा आणलाय.
हा, पेढा आणला या.
रेडा तेवढा आणला नाही.
रेडा तुम्हीच घेऊन आला हो.
रेडा संगत आहे की अहो.
<laughs>
रेडा नाही, ती म्हैस आहे.
काय खरं नाही.
तर चला.
का हो मामी,
मला डवचून म्हणते ग असं असं.
हा, असं, असं.
हा.
लयच काळा दिसायला तुम्ही सगळीच.
लयच काय दिसलं या घरात इकडे मग चला.
हा, चला, पांढरा
सगळीच काळा
या
दिसला आता घ्या, चला.
दिसायला लागला.
या इकडे या घरात. हा, ओके.
माझा तर प्युअर कलर दिसत
हा,
हा
असेल.
आता एक नंबर दिसतो.
हा, आता एक नंबर दिसते ना.
हा,
हा, केक बुक कसला आणलाय बघू, दाखवू जरा.
केक आणलाय, केक आणलाय.
ह्याच्यातच राखी आणली.
डायरेक्ट वेळापूर्व नाकलूजून आला केक. होय.
नाही नाही, मोहोळ मधनं आणलाय. मी सांगते, मोहोळ मधनं आणलाय केक.
हा, मोळच आणलाय का?
मी ओळखते की लगेच पॅकिंग.
ओळखला?
आत नाही द्या.
नाही नाही, मोळ मधला नाही केक.
मोहोळ मधलाच आहे. ए
होय.
खुश आहे, खुश आहे, खुश आहे, बसती नाही.
खुश
ओके.
बघ मेहुणे
ओ.
ए ए
साहेब, एक नंबर खतरनाक. आई शपथ,
ए, तीन तीन गुलाब आणली ती.
इकडं बघा, इकडं बघा.
काय खरं नाही बाबा.
ए, आवडलंय का?
एक नंबर आवडले.
हा, म्हणलं पहिल्यांदा म्हणलं आपणच वाढदिवस करावा. तुमचं तुमचं नियोजन कसं आहे मला माहित नाही.
पण ही फुलं कोणी दिलेली आणली ती?
अरे आता इकडं बघा, इकडं बघा.
हा,
किती आणलं इथे? तीन तीन दिले ती अजून, तीन तीन
तीन तीन दिले ती.
आता कोणाची कोणाला द्यायची ती मला माहित नाही ती, पण आणले
तीन तीन.
हा,
बरं जरा पाणी.
तेवढं खरं.
ओके.
हो का, पाणी पण लगेच
एक तू मस्त पैकी
सरका
तयार आहे.
आता.
सरका.
होय.
योगिता पण खुश झालेली आहे, हसली आज बघा, मध्ये रडत होती.
हा, ही नेऊन ठेवा फ्रीज मध्ये, कोण बघत नाही तर.
तर ओके, तर
हा
मी काय म्हणते,
आता कार्यक्रम आपला
काय
मोहोळ मधनं आणलंय ना?
वाढदिवसाचा आपला आपला उरकून घेऊया.
आम्ही कुठनं काय ना बाबा मग
आणलं ना, मला माहित आहे.
आणण्याला महत्व आहे, कुठनं बी येऊ द्या.
हा, कुठने बी केक आला बा झालं.
तो ती कसं
हा
नाही, मला माहित आहे मोहोळ मधनच आणलाय तर.
बघतोय वाकून वाकून.
आणून आता बसला होता.
ए इथं
हा
हा,
बाई, इथं राखी आहे.
बाई, केक जर तिकडून आणला,
राखी आहे, राखी.
ही ह्याच
बिस्कुट बी आणलाय हो.
हा, सगळं.
मटेरियल.
तिकडून आणला तर त्या केकचं काय हाल होतंय
हा, बिस्कुट आणला. ह्यात काय पाणीपुरीचा मसाला आणलाय.
हे शिल्लक राखलंय खायचं ना.
र.
हो, शिल्लक राहिलेलं खायचं आणलं बाई.
और तिच्या हो की गाडीवर खात खात आले ते. गाडीवर खात खात आले ते.
हा
नाही, मला खाऊच वाटलं नाही त्यात
क्रीम रोल.
हा.
वा वा वा.
हो, खुशाला टुकटुक आणलंय. खुशा जर टुकटुक.
हम्म.
त्यातले त्यातले एक मी घेतो म्हणा.
खुशा नाद करायला खुशाला.
बस मला एक टुकटुक, शिवानीला एक टुकटुक.
हा, बिस्कुट बी आणलोय.
हा
लोक हवायला का माझ्या
हा, हवाय हवाय.
हा, आज सगळं सगळं गरज म्हणलं आज काहीतरी करावं, एक कार्यक्रम चांगला.
त्यातलं पेढं काढ की तेवढं.
याला बी आहे.
खावा मग आता.
हो हो हो.
तर चला आपण बड्डेचा जरा बारकोस केक कापून घेऊ लगेच.
हं.
राम राम मंडळ.
इकडं.
व्यायाम करतोय जरा, पाय दुखायला लागले.
हवंय. थांबा.
व्यायाम चालू आहे, व्यायाम.
चला.
बसलं धाकलं सरकार, बसलं धाकलं.
हा, मेवणे सरकार बसलेले आहे ते आता.
हा दाखलं सरकार.
मेवणे साहेब, आता राखी
मेवणे साहेब म्हणावं.
फोटो काढ का चांगलं चांगलं हो.
पौर्णिमा बहीण भावाची चालू झालेली आहे.
आंबा.
होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या.
होऊन जाऊ द्या, काय ते बहीण भावाची राखी पौर्णिमा
ए कुशा, सरक बाजूला. कुशा.
तू
राहिली
इकडं हो.
इकडे बघ खुशाल पटांगणात.
ती पूर्ण करून घेऊया.
बरोबर, थांब थांब, पडलं तुझं. हा, जाऊ दे घेऊन. तुझं काय असेल ते.
टिक्का लावताना एक फोटो काढूया.
हम्म.
चला.
इकडे बघा.
चांगला नाम मोडला पाहिजे असं सरळ खचकाटून.
खस करून.
हा,
होऊन जाऊ द्या.
तू तिकडे बसली काय? आमचं तोंड दिसतंय का?
दिसतंय की आवा.
दिसतंय.
ओ मामी, मध्ये येऊ नका, फोटो काढ. इकडे बघा तसंच.
थांब.
लागतच नाही.
इकडे बघ मावशी, मावशी इकडे बघ.
तू काढ.
मामा.
हो, छान.
बस बाबा, चिटकून बस बस
कुठं?
बस बसला एकदम एक नंबर झालेला आहे.
एक नंबर, एक नंबर. भैया मेरे राखी के बंधन को निभाना.
राखी के दिन आना.
तू काढत जा पोरे फोटो, माझे मी डिलीट करतो कुठला पाहिजे.
कणा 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 कणा.
तू वाट बघची आमच्या.
कुठलं पाहिजे ते डिलीट करून टाकतो काय
हा.
तर चला
तो नाही ते म्हणा.
हा, इकडे बघा.
बांधा, चला चालू द्या.
काढला का? एवढी परफेक्ट एका फोटोत नाही.
पटा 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 काढायचं. कणा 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 कणा.
धडाधड धडाधड गोळ्या हाणल्या का
हा, गोळ्या आणल्या का?
कुठं का लागा ना मग.
आता कुठं का लागना.
कुठं का लागत? ओ तो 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 हो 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 हो.
काय हे जर तर का नाही.
काय रे बाबा, काय नाही.
हे म्या नाही हो काय केलं.
मग कोणी काय गावात कोण आलं काय?
एक
नारळ पडला रे.
एक का कशाला नारळावर केळं ठेवू की मग नीट
एक ही झालं.
मग तसं बसत नाही हो.
बस बसतंय.
ताई,
बरं असू दे हं.
केळ
एक आरती ही झाली.
बरं असू दे हं.
केळं द्यायचे, पान सुपारी द्यायची, मग नारळ द्यायचा.
नाही सर बस.
ए सरक मम्मी.
हा, मग एक कुठलं तर दे की आधी नारळ आणि पान सुपारी देईन, पुन्हा
ते कट कर.
नाही, आता ठेवलं आता.
केळं देईन.
थांबा, ते कट करा परत.
जाते, कट करते.
राहू दे हं. देवाचं असते हं.
सरक ए सरक.
देवाचं नाही पण ह्यांना.
ओके का? धन्यवाद. इथं ठेवू का असं?
हा, ठेव.
ओके.
हा.
इकडे बघ तसं.
गुलकंद पेढा.
गुळकंद.
हा.
मलाई पेढा.
चांगला आहे पेढा.
म्हणून डबल धमाका. चला.
ए चला, चिल्लर काढा, चिल्लर.
चिल्लर थापी, चिल्लर थापी.
म्या त्याला मागच्या वेळेस सांगितलं होतं, माझ्याजवळ स्कॅनर आहे, माझ्या स्कॅनरला पैसे मार म्हणून.
हा, आता यंदा राहिलाय घरी.
ए तसलं स्कॅनर कुठं?
मग काय तर यंदा घरी राहिला माझा स्कॅनर.
ए
परत काढते त्याला चिलर.
आता काय नाही, आता लय जुनी चिल्लर काढली 8 आणि 4 आणि पहिलं.
ए दी.
तुला तिथं दिसते का सगळं?
हा.
8 आणि 4 आणि काढलं बरं का, चालत नाही ती,
अरे ए फोटो
हा
चालत नाही ती 8 आणि 4 आणि.
काढू द्या, खरं चिल्लर काढली.
असलं असतं का?
हा काय का असं घ्यायचं आता,
ए मग कसं असं चिल्लर असते. हा दे.
मामी माग.
काय नाही सरळ नाही. वजा वजा ठीक घे, ठीक घे,
हो, गेल्या वर्षी पण तीच दिलत त्यांना, चिल्लरच
ती तसं ठेवले ते.
असू दे असू दे, मी आपली
दिलते.
बरं बरं जाऊ दे, कॅन्सल.
अशी करते आता.
हा कॅन्सल
कॅन्सल म्हणलं, कॅन्सल नाही तर ठेकच आणि टाकत होतो आता ठेक्यातच.
अरे देवा, ए जाऊ दे हे.
कॅन्सल.
बघा बहीण त्याच्यात पण मान्य करायला लागली ते.
हा त्याला काय नाही अडचण,
अय आता लय आता
हा आता काय करायला, आता काय करायला लागली?
आता काय उपयोग नाही.
काय नाही बघा म्हणलं कोणीकडनं येतंय का कसं इकडे इकडं.
ही बघा आधी खरं आहे खोटं आहे.
का काय रे, हे कसलं पाहिजे?
ते बघा महत्वाचं.
अय, कसले माहिती पैसे?
अगं खरं आहे ते असं करायची बघ की तू नीट.
ए
आता तू आता
हा
डुप्लिकेट पैसे आहेत हे.
ओय डुप्लिकेट आहे.
ए नाही नाही, आता तूच म्हणली की कसं कुठनं घेऊ. हा घे घे.
घे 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 भरपूर आहे.
घ्या, कुठनं पिशवी आणून देऊ का बाजाराची?
नका इथं ठेवते, इथं ठेवते असं.
खुशीकडे पिशवी आहे, हो, खुशीकडे पिशवी.
हो किशन पिशवी आणली हो
ए खुशात पिशवी आणली का?
कोण म्हणलं खोटं आहे?
भरायला पैसे.
खरं तर आहे बघ नीट बघ.
नीट बघ की.
नेटच बघितलं आता कशी याची तार अशी अशी करून.
रिझर्व्ह बँक आहे का चिल्ड्रन बँक आहे बघ. रिझर्व्ह बँक आहे का चिल्ड्रन बँक आहे?
ती इथल्या मोहोळच्या बँकेतले पैसे आहेत हो.
हा
हा हा, ही झाली हशी मजाक झाली आता.
बरं असू दे. हा इकडं मागं पैसे नग म्हणते जाऊ दे.
ए इकडे ये की अशी, इकडून ये की अशी
ते पण पडले त्यात ना.
दिसते बघ.
दिसते का?
अहो तुम्ही येताय मध्ये तर कशाला येताय मध्ये?
हाय का येतामध्ये तर कशाला येत मध्ये
जाऊ जाऊ दे, सगळं झालं, चेष्टा मस्करी झाली.
ठीक आहे. हा
हा
ती कसली भिजली बघा.
पा.
लय वाकून बघ नको पाकिटा, लय खोल आहे पाकिट, पाकिट लय खोल आहे.
ते असं म्हणायला लागला.
Aadhaar card, Aadhaar
Aadhaar card,
debit
Aadhaar card दिले,
card,
card दोन. तुला काय पहिले काय घासून घ्यायचं
ATM card दिले या.
ATM card,
तेवढं.
ATM card,
ही दोन.
PAN card, passbook,
हे Aadhaar card.
Aadhaar card.
हा.
हा
बँकेचं खातं.
कसले कसले कार्ड आहे तुला कळतंय का बघ.
सगळी गोळा करून ठेवली होती का तो?
तू यायचं मग सगळे गोळा करून ठेवले.
होय बाई,
काय असतील तेवढं तुलाच.
उशिरा आलेल्याला असं मिळत असते.
चार पाच पाच दिले ती पाच.
होय ताई,
पण कार्ड चालू आहे ते का विचार.
आ
हा
रक्षाबंधन होऊन गेल्यावर आलेल्याला असं असते.
बरं
हा जाऊ दे.
हा बरं हे कार्ड
आपण असं वडूया मग चालू होतंय का बघू तरी.
तुम्ही रानात जाऊन कसं बी वडा.
जाऊ दे. हा हे आता खरं खरं
कुठे पण
हा हा
हे आता इनामदारी ना.
बघा आता खरं बघा.
ताटात ठेवा, ताटात
ताटा ताटा.
आता इनामदारी.
ताटात ठेवा, असं ववळून ठेवा.
ताटात ठेवा
ए खुशी
ए खुशी सरक बाजूला.
पैसा सर जरा. ताटात ठेवा.
हा इमानदारी ना.
ताटात ठेवून माघारी.
चालतं चालतं, तसं काय नाही, तसं काय नाही. ताटात नाही ठेवलं तर चालतंय. हा?
ए नाही, तसं नाही, ताटात ठेवायचं असते.
चॅटिंग नाही, चॅटिंग नाही.
हा, नको.
बहिणी ताटावर घ्या, ताट हातात घ्या.
बरं चला बहीण भावाची हा
ओके असू द्या. हा
हा फोटो काढा,
ववळा.
मस्तपैकी.
फोटो काढा.
इकडे बघ. मावशी,
ओके धन्यवाद.
डोळा झाकलं तू.
मी
घे बस तू कॅमेरा म्हणा असले कसले कोणाला ठाव.
तू तू मामा
अगं ते रडायला लागले की.
आलं.
ओके हा
इथं
इकडे बघा जरा, फोटो काढू दे. इकडे बघा.
बस
अजून चालूच आहे का?
झालं का?
झालं झालं झालं.
ओके.
हा, आता पाया पडण्याचा कार्यक्रम आहे.
झाली राखी पौर्णिमा पूर्ण झाली आहे. तर
पाया पडा.
ए तुम्ही पडा.
आता पाया पडण्याचा कार्यक्रम. <laughs> आता अवघड झालं, उलटच होत होतं काय?
आता उलट होतो बरं काय.
पाय कुठं आहेत बघा, बैल आहे का?
ए पाय पडा, ए डोकं, ए पुढं
हा वा वा.
थांबा, तसंच थांब.
वाकला खाली ती.
आता पाय कंबारड दुखावं.
ही काय तर करते असं काय तिचं होतं काय कॅमेरा
तुम्ही
अरे ती लवकर जात ना कुठं आलं.
बर चला,
म्हणजे असं करत जाते.
बर,
तर राखी
ओके.
झालं झालं आता.
पौर्णिमा पूर्ण
तर
तुम्ही
झालेली आहे बहीण भावामध्ये
ओके.
राखी पौर्णिमेला म्हणजे मला
सगळ्यांचे.
तुम्ही सगळ्यात बारकाव म्हणून
उशीर झाला यायला,
हा
ह्या पण ताईच्या पडावं लागतं आणि ह्या पण ताईच्या पाया पडावं
कारण आमच्या घरी अडचण होती, त्यामुळे मला राखी पौर्णिमेला यायला
पडलं
लागतं.
झालं नाही.
पडलं.
तर आमची राखी पौर्णिमा आता झाली
हो, बंद करू का?
हा
आणि आज आहे त्याचा बर्थडे
खुश झाले सगळे. हा
हा तर
भैयाचा.
आज आहे
ओके मध्ये सगळा कार्यक्रम झाला.
तर आता सगळा कार्यक्रम भारी झालाय आणि आमची राखी पौर्णिमा
झाला. हा
येत नव्हती, रागान
पण
कशी वाटली?
बोलल्यामुळे आली या.
कशी वाटली?
नाही नाही पण आली ना
आले आले आले.
खरं आली, खरं आली.
कसं रागानं बोललो व?
असं ती म्हणलं ना नाही आले दांडकेनच बघतो.
हा
दांडक्याला भिलाव काय?
नाही
दांडक्याकडे बघतो म्हणले का मी.
दांडक्याला ना, हा दांडकं नुसतं हातात घेऊन बघतो.
हा असं बघतो कसलं आहे काय.
आता ओवळून घेते आधी मग राखी बांधते.
हिला
खाली बस खाली.
घे की हे करेल की वा.
हा हा ती योगिताचा भाव आला नाही म्हणून दुसरा भाव आणला आता आम्ही.
समोर हे दोघं दिसतंय असं.
हं.
हे माझ्याकडे हे असं असतंय पहिल्यापासून सवय आहे हाताला राखी
का?
हा इकडं बघा,
बांधायची.
उलट्या हाताला राखी.
इकडंच बघा,
ती सवय. बरं बघू काय बघायला लागते. हा चला.
डोळं दाखते ते या
तुमच्या
डोळं दाखते ती.
ह्यानी दाखते ते या
थांबा असं काढू. आता व्हिडिओसाठी तर त्या हाताला बांधाव की.
असं चालते, काय अडचण नाही.
इकडच्याच हातात बांधायची असती.
मी तिकडेच बांधली की आता काय पहिले
त्याचं
भाऊजी भाऊजी
यातच आहे. हो.
इथं देवाचा असेल.
त्यातच बांधतात ते
देवाच असते का?
हम्म.
बरोबर, असू दे, तुमचं देवाचं असू दे.
राहू दे हे.
पान सुपारी, नारळ, काय केळं.
नाही तसलं काय.
काय नाही.
ते ताई देते ना ह्यांना.
ओवळला का तो?
ओवळलं की.
नाही अजून ओवळच राहिले.
ए ओवळलं की.
राखी बांधून मग ओवळायचं असते.
हो हा ते ओवळायचं राहिलेच.
आता ओवळ.
अहो मी आधीच ओवळलं हो.
होय बरं असू द्या, जाऊ द्या
हा, मग आता रिटर्न ओवळ आता.
मी असं म्हणून ओवळलं की आधी ओवळून घेते आणि मग
चला.
हा ओळे ओळे
राखी बांधते म्हणून.
बरं बरं चालतंय, ओके.
अगोदर कधी पण राखी बांधायची असते
बरं चला, असू
ओके
पोरे.
द्या, हा असू द्या, चला. एक काहीतरी विसरते
ओके.
हा,
असंच मोठ्याने सांगायचं असते सारखं सारखं.
तुम्ही तिकडून, चला. बर बरं चला
ए करा
त्या दिवशीपासून सांगते की.
झाली. चला, ही एक छोटस गिफ्ट
व्हिडिओ.
गिफ्ट द्या, गिफ्ट द्या.
आणलंय, छोटस आणलंय, लय मोठं नाही, पिशवी
माग सर जरा इकडं थोडं.
छोटस.
आता मी उठून चालले
तर हे जरा हे छोटस गिफ्ट
गिफ्ट नको आहे तुला.
काही खरं नाही बाबा.
आहे.
वाव.
एक नंबर. तीन साड्या झाल्या योगिता असल्या.
रुसवा फुगवा सगळा काढला एकदाच.
हा काढला.
हा तरी खुश व्हाय पाहिजे सगळ्यांनी छोट्याशा गिफ्टाला.
काढलाय काढलाय. हा, छान छान छान.
Thank you thank you. Gift द्यायच्या आधीच खुश आहो मी.
पाया पडा,
बर बर पाय ठेवू का?
पाया पडा.
हा इथं पाठा खाली
कुठं?
हा ठेवा.
उतरू. बर चला.
हा, पडा पाय आता.
चला, आशीर्वाद पण मोठाच आहे भरपूर.
सुखी राहा,
हम्म.
काढला का?
मोठी व्हा.
हा.
काय उठलं असं खापदिशी कसं काढायचा फोटो?
हम्म.
बघा की.
हम्म.
कसं असं बघू का असं?
कागद असते त्याला काय दावा पाया पडताना लागला फोटोग्राफर बघितलं नाही का?
हम्म. उतरव खाली मग ह्याच्यावर लय वर जाईन. हा.
राहू दे, राहू दे, थोडं वाका की असं.
बरं, मी असं बघतो इकडे देतो आता.
तुम्ही तुम्ही खाली बस ना हो जरा.
आता खाली बसल्या कुठं पाया कसं पडणार हा.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
हा, असू द्या.
भाऊजीकडे बघितलं.